साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी मंत्री महादेव जानकर यांच्या आदेशानुसार अहमदनगर जिल्ह्यामधील पारनेर येथे आंबेडकर भवन या ठिकाणी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून पक्षाचे प्रदेश अध्यक्ष काशीनाथ शेवते हे उपस्थित होते आणि यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली आहे. तसेच मुख्य महासचिव ज्ञानेश्वर सलगर हे देखील या ठिकाणी हजर होते. राहुरी, नेवासा, श्रीरामपूर, कोपरगाव, कर्जत, पाथर्डी, श्रीगोंदा, संगमनेर, अकोले विधानसभा निवडणूक राष्ट्रीय समाज पक्ष लढवणार आहे आणि त्यासाठी विधानसभा निवडणूक निरीक्षक शरद बाचकर, अध्यक्ष उत्तर महाराष्ट्र यांच्या उपस्थितीमध्ये नियोजनासाठीची आढावा बैठक पार पडली आहे. शरद बाचकर म्हणाले की लवकरच या विधानसभा मतदारसंघामधील बूथ प्रमुखांचा मेळावा घेण्याची तयारी पूर्ण झाली आहे आणि त्यानंतर लवकरच माजी मंत्री महादेव जानकर यांच्या अध्यक्षतेखाली भव्य मेळाव्याचं आयोजन देखील करण्यात येणार आहे. दरम्यान सर्व समाजाची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. आरक्षणामुळे बिघडलेल्या सामाजिक असमतोल दूर करण्यासाठी कायमचा तोडगा काढण्यासाठी आरक्षणाचे 50%चे सिलिंग हटवलं पाहिजे. वाढलेली बेरोजगारी कमी करण्यासाठी युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण झाला पाहिजे. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव मिळाला पाहिजे. तसेच शेतकऱ्याला शेतीपूरक उद्योग करण्यासाठी धोरण तयार केलं पाहिजे. यासाठी अर्थपुरवठा करणाऱ्या बँकांना बँक गॅरंटी सरकारनं दिली पाहिजे. महिलांवरती, मुलींवरती होणाऱ्या अत्याचार विरोधामध्ये कायदे तयार केले पाहिजे आणि त्यासाठी त्याची अंमलबजावणी कठोरपणे झाली पाहिजे. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. सर्वोच्च न्यायालयानं एसटीच्या आरक्षण संदर्भामध्ये निर्णय घेण्याचे अधिकार महाराष्ट्र सरकारला दिले आहे. त्यानुसार धनगर समाजाच्या एसटीच्या आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ झाली पाहिजे. सर्वांना समान आणि मोफत शिक्षण मिळालं पाहिजे. सर्वांना आरोग्याच्या सुविधा मोफत मिळाल्या पाहिजेत. घरकुलासाठी शहरी आणि ग्रामीण भाग असा फरक न करता 5 लाख रुपये अनुदान दिलं पाहिजे. या मुद्द्यांना घेऊन महाराष्ट्र राज्याच्या आगामी विधानसभा निवडणुकीला राष्ट्रीय समाज पक्ष सामोरं जाणार आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचा 21वा वर्धापन दिन सोहळा अकोला इथे 29 ऑगस्ट रोजी साजरा होत आहे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्यामध्ये लाखोंच्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित असणार आहेत. कार्यक्रमामधनं राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी मंत्री महादेव जानकर महाराष्ट्र राज्याच्या आगामी विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकणार आहेत.
समाज पक्ष पारनेर विधानसभा मतदारसंघाची आढावा बैठक या ठिकाणी घेण्यात आली आणि राष्ट्रीय समाज पक्ष महाराष्ट्र राज्यातून आत्ता पहिल्याही यादी एकूण 109 विधानसभेची आम्ही डिक्लेअर केलेली आहे. त्याचबरोबर 109 मतदारसंघासाठी निरीक्षकांचीसुद्धा नेमणूक केलेली आहे आणि संपूर्ण 109 मतदारसंघामध्ये अशा पद्धतीनं ज्या त्या निरीक्षकांच्या नेतृत्वाखाली आढावा बैठकीचं नियोजन सुरू आहे. आणि येणाऱ्या 2024 विधानसभेसाठी राष्ट्रीय समाज पक्ष हा महायुतीबरोबर जरी असला तरीसुद्धा स्वतःची एक ताकद निर्माण करण्यासाठी उद्या काय कोणती कशी परिस्थिती निर्माण होईल याचा विचार न करता राष्ट्रीय समाज पक्ष हा एकूण 109 मतदारसंघामध्ये पहिली यादी देऊन अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतोय आणि पारनेर विधानसभा मतदारसंघ हा निश्चितपणे सुरुवातीपासून राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आहे आणि त्या कामाच्या जोरावरती या विधानसभेला राष्ट्रीय समाज पक्ष हा निश्चितपणे सामोरं जाणार आहे. या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्ष हा पारनेर विधानसभा मतदारसंघ हा लढवणार आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.